जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आज अजून एका नवीन व्हिडिओसोबत आली आहे. मी खूप दिवसापासून आपल्या विरारमध्ये पारंपरिक आगरी जेवणाच्या शोधात होती आणि फायनली मला आज अशी एक प्लेस भेटली जिचे गुगलवर रिव्ह्यूज देखील छान आहेत, रेटिंग पण खूप जास्त मस्त आहे आणि मला दोन तीन जणांनी सांगितलेलं की इथे पारंपरिक आगरी जेवण तुला भेटेल, तर इथे नक्की जा. म्हणूनच मी आज आली आहे Aagri tadka Virar west येथे, जे की आपल्या ओल्ड विवा कॉलेजच्या इथे आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया ह्यांच्या मेन्यूमध्ये काय काय आहे. चला. तर मंडळी, मी आगरी तडकाचे ना ह्याच्यावर रिव्ह्यूज वाचत होती, तुम्हाला देखील मी वाचून दाखवते काय काय रिव्ह्यूज आहेत. तर पहिला रिव्ह्यू असा आहे की great good best local fish and chicken thali, एक रिव्ह्यू चांगला आहे. सेकंड रिव्ह्यू पण ठीक आहे, म्हणजे had take away bombil thali and taste was yum and fish was fresh, हे रिव्ह्यूज चांगले आहेत ह्यांचे. Very tasty food, specially thali was very good. एक दोन रिव्ह्यूज आहेत, म्हणजे एक दोन रिव्ह्यूजमध्ये त्यांनी लिहिलं आहे की प्राईस कमी आहे पण क्वांटिटी पण कमी आहे. तर आपण च चेक करूया. आपण गुगल रिव्ह्यूज बघूनच इथे आलेलो, चांगले होते म्हणून. अजून भरपूर लिहिलं आहे की सर्व्हिस चांगली नाही आहे, दोनच मुली कामाला आहेत वगैरे असं काय काय लिहिलेलं आहे. आणि बाकी रिव्ह्यूज चांगले आहेत, चार पाच रिव्ह्यूज सोडले ना तर बाकीचे रिव्ह्यूज चांगले आहेत. तर चला आपण देखील बघूया कसं आहे इथे फूड वगैरे. तर म्हणजे हे बघा, फिश फिश फ्रायसाठी ना इथे ह्यांनी मस्त वाटण देखील रेडी करून ठेवलेलं आहे. आपण जे करतो ना अद्रक, मिरची, लसूण, कोथिंबीर वगैरे, ते वाटण आहे हे. बाकी मसाले वगैरे सगळं इथे ठेवलेलं आहे. आणि किचन पण स्वच्छ आहे भरपूर, असं पारंपरिक घरगुती किचनसारखं किचन आहे. आहा मंडळी, हे बघा ताजे ताजे पापलेट, वा वा वा. आणि साईज बघू शकता आहे, छान आहे पापलेटची साईज पण आहे बघा, मस्त ताजे ताजे आहेत, पांढरे शुभ्र एकदम. म्हणजे हे बघा कोलंबीची साईज पण बघू शकता तुम्ही, सोलून एवढी मोठी साईज आहे म्हणजे वा, खूपच छान आहे साईज तरी.
तर हे बघा मंडळी, मस्त आपले इथे बोंबील फ्राय होत आहेत आणि इथे त्यांनी ना रव्याचा वापर न करता तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि तांदळाच्या पिठात देखील त्यांनी थोडंसं मीठ आणि मसाला वगैरे टाकलेला. आणि हे बघा मस्त प्रॉपर कोटिंग करतायत. वाव, आता तेलात जाणार आहेत आपले बोंबील. आहा, गरमागरम बोंबील मस्त आपले तेलात गेलेले आहेत. वा, हे बघा बघू शकता बोंबीलची साईज बघा किती जास्त मोठी आहे. वा वा, माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटलं एकदम. तर मंडळी आम्ही ऑर्डर दिलेली त्याच्यामधला आमचा फर्स्ट स्टार्टर आलेला आहे. आम्ही बोंबील फ्राय मागवलेला आणि हे बघा बघू शकता बोंबीलची साईज किती जास्त मोठी आहे. हे बघा ना, वाव किती साईज मोठी आहे. आणि हे बघा सगळे पीस सेम साईजचे आहेत. आपल्याला त्यांनी ना इथे पाच पीस दिलेले आहेत आणि सगळ्यांची साईज सेम आहे. इथे कांदा दिलेला आहे, लिंबू दिलेला आहे आणि साईज खूप छान आहे, क्रिस्पी दिसत आहेत, टेस्टी एकदम. तर टेस्ट करून बघूया. बाकी आपण ऑर्डर दिली आहे ती हळूहळू येते, तोपर्यंत आपण हे बोंबील फ्राय टेस्ट करूया. ह्याची प्राईस ना वन ट्वेंटी रुपीज आहे आणि एकशे वीस रुपयाच्या मानाने वर्थ it आहे प्राईस एकदम. तर आपण टेस्ट करूया. मस्त हातानेच खाणार आहे फिश, मी हातानेच खाते. हे बघा मंडळी बोंबील किती जास्त क्रिस्पी आहेत, वाव, आणि फ्रेश आहेत एकदम, व्हाईट आहेत आतमधून. हेच इंडिकेशन असतं फ्रेश फिशचं की व्हाईट असतात आतमधून. टेस्ट करूया. वाव या, एक नंबर. लिंबू पिळून खाऊया थोडंसं. हा जो मसाला असतो ना आतमधला, अद्रक मिरची लसूणची पेस्ट आपण लावतो ना, त्याच्याने टेस्ट एक नंबर येते. हीच आगरी कोळीची निशाणी आहे खरी तर. हा मसाला फेमस खूप असतो. हे बघा, वाव, खूप टेस्टी आहे. तर मंडळी हे बघा मस्त आपलं चमचमीत चिकन सुक्का आलेलं आहे. ह्याची प्राईस वन सिक्स्टी रुपीज आहे आणि गुगलवर याचा एक रिव्ह्यू होता की वन सिक्स्टी रुपीजच्या मानाने आम्हाला चार पाचच पीस दिलेले आणि ॲक्च्युली तो रिव्ह्यू खरा होता. इथे आम्हाला फक्त सहा ते सात पीस भेटलेले आहेत वन सिक्स्टी रुपीजमध्ये. तर चला टेस्ट करून बघा, टेस्ट चांगली असेल तर बाकीचं सगळं मायनस होऊन जातं मग माझ्यासाठी तरी. हा हा मस्त लिंबू पिळूया, मस्त गरम आहे. हे बघा चिकन ना प्रॉपरली कुक आहे एकदम आणि मसाले वगैरे एक नंबर. ऑथेंटिक आगरी टेस्ट तुम्हाला इथे भेटेल. मी आगरी फूड खाते नॉर्मली, त्याच्यामुळे मला टेस्ट माहिती आहे आणि खरंच पारंपरिक आगरी टेस्ट आहे ही. खूप छान आहे चिकन. तर मंडळी मस्त आपली सुरमई थाळी देखील आलेली आहे इकडे. मी दाखवते तुम्हाला काय काय आहे आपल्या थाळीमध्ये. हे बघा दोन भाकरी दिलेल्या आहेत आणि भाकरीची साईज बघू शकता. हे बघा किती मोठे आहेत आणि सॉफ्ट देखील भरपूर आहेत. हे बघा फोल्ड पण मस्त होत आहे. इथे कांदा लिंबू दिला आहे आपल्याला आणि हा सुरमई फ्राय आहे. इथे राईस आणि ही ग्रेव्ही ना, हा रस्सा कोळंबीचा रस्सा आहे. वाव, हे बघा मस्त लाल भडक दिसतोय रस्सा. तर चला टेस्ट करून बघूया.
आणि मंडळी हे बघा भाकरी बघा इतकी सॉफ्ट लुसलुशीत आहे ना, हे बघा ना एका हाताने देखील तुटते हे बघा. वाव. तर आपण ह्या रश्श्यासोबत टेस्ट करून बघूया. कोलंबीचा रस्सा आहे आणि आगरी रश्श्यामध्ये ना टोमॅटोचा वापर, चिंच कढी म्हणा, चिंचेचा रस्सा असा ना त्याचा वापर भरपूर प्रमाणात करतात. मस्त असा आंबट तिखट रस्सा लागतो, मला तरी खूप जास्त आवडतो. तर ह्याची टेस्ट बघूया कशी आहे. अ, रस्सा तरी छान आहे मंडळी. अ, मी आगरी जेवण जेवते त्याच्यामुळे मला माहिती आहे हा आंबट असतो रस्सा, पण हा जरा जास्तच आंबट आहे आणि तिखट स्पायसी छान आहे, पण आंबट खूप जास्त आहे. इतकं आंबट नाही मी तरी खाऊ शकत. आता सुरमई आपण फ्राय ट्राय करूया. हे बघा सुरमईची साईज बघू शकता तुम्ही. जशी सुरमईची साईज असते ना फिशची, त्याच्यानुसार ह्यांचे रेट्स ठरतात. तर ह्या सुरमईच्या साईजनुसार आजचा रेट दोनशे ऐंशी रुपये आहे. टेस्ट करून बघूया आपण आता. हा हे बघा, वाव, एकदम व्हाईट व्हाईट फिश आहे. फिश खूप जास्त फ्रेश आहे. साईज थोडी लहान आहे म्हणा, पण ठीक आहे तरी. तर चला टेस्ट करून बघूया. फिशला टेन आउट ऑफ टेन आहे. फ्रेश आहे फिश, त्याचं मॅरिनेशन प्रॉपर झालं आहे, मसाले मस्त आहेत आणि मेन म्हणजे ना फिश हे बघा व्हाईट आहे पूर्ण आतमधून, अ, एकदम फ्रेश आहे फिश आणि खूप जास्त क्रिस्पी देखील लागते. तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून लावल्यामुळे फिश छान आहे. बाकी ग्रेव्ही खूप आंबट आहे. भातासोबत ट्राय करून बघूया. हम्म. भातासोबत ठीक लागते, तरी पण आंबटच लागते. ओव्हरऑल फूड छान आहे. अकॉर्डिंग टू रेट्स ना फूड छान आहे. फिश फ्राय पण आपण बघितलं, बोंबील फ्रायची साईज तुम्ही बघितली किती मोठी होती आणि चिकन देखील मस्त प्रॉपर कुक होतं, टेस्टी होतं. हां, थोडीशी क्वांटिटी कमी आहे पण प्राईसच्या मानाने ठीक आहे. आणि थाळीमध्ये पण राईसची क्वांटिटी बघू शकता, ग्रेव्हीची क्वांटिटी बघू शकता, भाकरी देखील खूप मोठ्या मोठ्या दिलेल्या आहे आपल्याला. तो ओव्हरऑल फूड मला तरी छान आहे. जर मला रेटिंग करायचं असेल ना टेन आउट ऑफ, तर मी सेवन रेटिंग करेन, just because of this gravy खूप जास्त आंबट आहे. हम्म, बाकी फूड छान आहे, मला तरी आवडलं. तर मंडळी या आगरी तडकाच्या मेन्यू कार्डमध्ये इतके इंटरेस्टिंग पदार्थ आहेत ना इकडे, आम्ही तुम्हाला ह्यांचं मेन्यू कार्ड एकदा दाखवते. तर हे बघा इथे ना तुम्हाला शाकाहारी मांसाहारी दोन्ही पदार्थ खायला भेटतील. तसंच इथे थाळीमध्ये पण भरपूर ऑप्शन आहेत. हे बघा गावठी चिकन थाळी देखील इथे अवेलेबल आहे. बॉयलर चिकन थाळी, मटन, अंडा, अंडा रस्सा, ऑमलेट, अंडा भुर्जी, शाकाहारी थाळीमध्ये पण भरपूर आहेत. अजून पापड पीस, भाकरी, घावणे ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर आयटम्स बघायला भेटतील. तसंच चिकन फ्राय, खिमा, भेजा फ्राय, वजडी रस्सा, वजडी फ्राय, असं पण सगळं भेटेल. होम डिलिव्हरी देखील अवेलेबल आहे. आणि मच्छी फ्रायमध्ये पण बघा भरपूर ऑप्शन आहेत आणि रेट्स पण रिझनेबल आहेत, इतके जास्त पण नाही आहे रेट. हे बघा ना, सुरमई थाली फक्त दोनशे ऐंशी रुपयाला आहे, पण सुरमईच्या साईजवर डिपेंड करते. आपण थाळी आल्यावर बघूया किती मोठी साईज आहे. तर हे बघा इतके सगळे आयटम्स आहेत इथे. म्हणजे मला तर इथलं फूड खूप जास्त आवडले. तुम्ही कधी इथलं फूड ट्राय करायला येताय मला कमेंट करून नक्की कळवा. तर ह्याचा मी ॲड्रेस तुम्हाला एकदा सांगते, Yashwant Kunj building, Virar west. आपल्या ओल्ड विवा कॉलेज आहे ना त्याच्या जस्ट समोरच आहे. टर्न एक टर्न घेतला ना लेफ्ट टर्न तर समोरच दिसेल तुम्हाला हे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.